जर तुम्ही पण मोमोज खात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. इथे एक बाउल मैदा आणि त्यात चवीनुसार मीठ घातले आणि त्यामध्ये थोडं तेल घालून दूध घालून त्याचा असा डो बनवला आहे. इथे मी सव्वाशे ग्रॅम पनीर किसून घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, काळी मिरीपूड, जिरेपूड, कांदा, कोथिंबीर आणि अद्रक लसूण पेस्ट आणि चवीसाठी शेजवान सॉस घातला आहे आणि मिश्रण तयार करून अशी लाटी करून मी त्यात सारण भरून घेतलं आहे. तुम्हाला हवा तसा शेप देऊ शकताय आणि पाच मिनिटांनी वाफ काढून घेते. याबरोबर चटणी कशी बनवायची ते पाहू आपण. इथे मी तीन टोमॅटो, लसणाच्या काही पाकळ्या आणि कलरसाठी बेडगी मिरची पाण्यामध्ये उकडून घेतली आहे. नंतर ते थंड झाल्यानंतर टोमॅटोवरचं असं साल्ट काढून ही सगळी सामग्री मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. यात मी अद्रकाचे तुकडे घालून, जिरे घालून अशी पेस्ट करून घेते. थोडंसं पाणी घातले मी, त्यात एक चमचा हिंग टाकले. ही ग्रेव्ही एका पॅनमध्ये तेल होतं, ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे आणि त्यात चवीनुसार मीठ, एक टीस्पून विनेगर आणि इथं टोमॅटो सॉस घातलेला आहे मी. तर तयार आहे आपली मोमोज चटणी.